Shivsena Uddhav Balasaheb Thackeray यांच्याविरुद्ध नारायण राणे हा संघर्ष काही थांबता थांबत नाहीये, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षालाही या संघर्षाची झळ भोगावी लागते. वादग्रस्त वक्तव्य करणे, विनाकारण टीका करणे याच गोष्टीमुळे नारायण राणे चर्चेत असतात आणि त्यांचे दोन सुपुत्रही. नारायण राणे यांनी राजकोट किल्ल्यावर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सिंधुदुर्गात 30 वर्षापूर्वी झालेल्या राजकीय हत्येची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागलेली आहे. ती हत्या कोणाची होती ती जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्रीधर नाईक काँग्रेसचे त्या काळचे नेते आणि त्यांचेच पुतणे वैभव नाईक आता मालवणचे आमदार आहेत. राणेंना टोकांचा विरोध करून त्यांनी राणेंनाच या मतदारसंघात सह दिलेला आहे. एवढेच नाही तर एकदा मोठ्या फरकानेही राणेंचा पराभव केलेला आहे आणि घरात घुसून रात्रीत मारून टाकेल असं वक्तव्य राणे यांनी राजकोट किल्ल्यावरती केलेलं आहे. पत्रकारांचा बूम माईकही हिसकावून घेतला होता. निमित्त होते आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते राजकोट किल्ल्यावर पुतळा पडल्यानंतर पाहणी करायला आले होते. श्रीधर नाईक हे 80-90च्या दशकात सिंधुदुर्गात काँग्रेसचे काम करत होते. त्यांनी युवक काँग्रेसची धुरा आपल्या खांद्यावर घेतली होती. कोकणातला काँग्रेसचा तरुण चेहरा, आक्रमक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते आणि याच काळात कोकणात समाजवादी आणि काँग्रेसचा जोर होता. त्याच काळात 1990मध्ये नारायण राणे यांना बाळासाहेब ठाकरे यांनी सिंधुदुर्गाची जबाबदारी दिली होती आणि तीच या मतदारसंघामध्ये श्रीधर नाईक यांची लोकप्रियता वाढत होती. मतदारसंघात सक्रिय होते. अशावेळी 22 जून 1990 साली भर दुपारी श्रीधर नाईक यांचा खून करण्यात आला आणि या हत्येप्रकरणी 13 आरोपीही ठरले होते. यामध्ये 13 आरोपींपैकी 13वा आरोपी म्हणून नारायण राणे हे अनेक वेळा कोर्टात हजर होते. त्यानंतर न्याय मिळाला नाही, तरीही आत्ताचे वैभव नाईक ठाकरे सेनेचे दमदार आमदार हे लढत राहिले. मात्र आपण कमी पडतोय आणि वेळ वाया जातोय, मात्र न्याय मिळत नाही, याच दृष्टिकोनातून त्यांनी या बाजूला कल दिला होता. मात्र पुन्हा एकदा राणेंनी घरात घुसून मारून टाकण्याची धमकी दिल्यानंतर माझ्या काकाला ज्या पद्धतीने मारलं तीच पद्धत आता सिंधुदुर्गात पुन्हा एकदा होते की काय याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.